नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये सध्या gharkul योजनेअंतर्गत ऑनलाईन फॉर्म भरणं सुरू आहे, परंतु काही जणांना जागेअभावी जे आहे ते या योजनेचा लाभ घेण्यात जे आहे ते अडथळा येत आहे, त्यांना अडचणी येत आहे. तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून ज्यांना जे आहे ते जागा उपलब्ध नाही घर बांधण्यासाठी, त्यांना जे आहे ते अर्थसहाय्य देण्यात येते जागेसाठी. तर यासाठी जे काही कशा पद्धतीने याचा लाभ घ्यावा लागतो आणि कोणत्या योजनेअंतर्गत हे जे काही लाभ आहे तो मिळतो, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागातील बेघर कुटुंबांना जे आहे ते 2024 पर्यंत सर्वांना घर मिळाले पाहिजे अशा पद्धतीचा उपक्रम हाती घेण्यात आला होता. आता या माध्यमातून जे आहे ते केंद्र पुरस्कृत असणारी pradhan mantri awas yojana ग्रामीण असेल किंवा मग राज्य पुरस्कृत या ठिकाणी रमाई आवास योजना असेल किंवा शबरी gharkul योजना असेल किंवा आदिम gharkul योजना, अशा पद्धतीच्या राज्य पुरस्कृत योजना ज्या आहेत ते राज्यामध्ये राबवल्या जात होत्या. आता यामध्ये जे काय आहे, ज्यांच्याकडे जागा होती ते योजनेचा लाभ यामध्ये घेऊ शकत होते आणि त्यांना लाभसुद्धा मिळालेला आहे आणि यांनी या योजनेअंतर्गत जे आहे ते घरेसुद्धा बांधलेली आहे. परंतु काही असे कुटुंब आहेत जे खरोखर जे आहे ते योजनेची त्यांना गरज आहे आणि या ठिकाणी गरजू कुटुंब आहे, परंतु त्यांना जागेअभावी जे आहे या योजनेचा लाभ घेण्यास जे आहे ते अडथळा येत होता. तर अशा जी काही सरकारची ही बाब जी आहे ती लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे सरकारने जे आहे ते या ज्या काही योजना होत्या राबवण्यात येत होत्या, मग ते केंद्र सरकार पुरस्कृत असू द्या किंवा राज्य सरकारच्या पुरस्कृत असणाऱ्या योजना असेल, तर या माध्यमात पंडित दीनदयाल उपाध्याय योजना जागा घरकुलसाठी जागा खरेदी अर्थसहाय्य जे आहे ते या ठिकाणी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत जे कोणी लाभार्थी कुटुंब आहे, गरजू कुटुंब आहे, त्यांना स्वतःचे घर बांधण्यासाठी जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य देण्यात येते. पहिले जे आहे ते 50,000 रुपये इतकं अर्थसहाय्य देण्यात येत होतं, परंतु त्यानंतर 10 जानेवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठक झाली आणि यामध्ये पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेच्या माध्यमातून जे काही जागा घरकुलसाठी जागा खरेदी अर्थसहाय्य देण्यात येते, अर्थसहाय्यामध्ये जे आहे ते वाढ करण्यात आलेली आहे एकूण 50,000 रुपयाची. म्हणजे आता एकूण जे आहे ते पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत जागा खरेदी अर्थसहाय्य अंतर्गत जे कोणी लाभार्थी कुटुंब असतील त्यांना जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये मिळणार आहेत. आता बरेच जे काही कुटुंब आहेत ते म्हणतील किंवा बऱ्याच जणांना वाटेल की 1 लाख रुपयामध्ये खरोखर जागा येते का? तर मित्रांनो, ही जागा खरेदीसाठी फक्त अर्थसहाय्य देण्यात येत आहे, म्हणजे थोडी मदत सरकारच्या माध्यमातून होत आहे, परंतु काही पैसे तुम्हाला स्वतः टाकावे लागतील आणि काही पैसे सरकारचे 1 लाख रुपये अशा पद्धतीने तुम्हाला उपाध्याय योजनेच्या माध्यमातून तुम्हाला ते अर्थसहाय्य मिळणार आहे आणि काही तुम्हाला जवळचे पैसे टाकायचे आहेत आणि त्यानंतर एक तुम्हाला जागा खरेदी करायची आहे आणि त्यानंतर तुम्ही जे आहे ते या योजनेचा gharkul योजनेचा लाभ घेऊ शकता. मग तो केंद्र सरकारच्या योजना असतील किंवा मग राज्य सरकारच्या पुरस्कृत योजना असतील, अशा पद्धतीचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने या अर्थसहाय्य योजना. मित्रांनो, जर कोणी ग्रामीण भागामध्ये कोणी गरजू कुटुंब असतील ज्यांना जे आहे ते जागेच्या अभावी योजनेपासून जे आहे ते वंचित राहावं लागत असेल, तर अशा गरजू कुटुंबापर्यंत तुम्ही ही माहिती शेअर करा. पंचायत कार्यालय असेल त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अधिक सविस्तर जी चौकशी आहे ते सुद्धा करू शकता. आणि या योजनेअंतर्गत आधी तुम्हाला पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत या योजनेचा लाभ घ्यायचा आहे जागा खरेदी अर्थसहाय्याचा, आणि त्यानंतर तुम्हाला बाकीच्या जे काही योजनेसाठी जे आहे ते अर्ज करायचा आहे.
तर मित्रांनो, आता जे काही शहरी भागासाठी कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करायचा आहे याचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे आणि ग्रामीण भागासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे त्याचासुद्धा लवकर व्हिडिओ जे आहे ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. त्यामुळे तुम्ही आपलं जे काही चॅनल आहे ते आजच सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला अशाच पद्धतीचे काही gharkul रिलेटेड व्हिडिओ जे आहे ते तुम्हाला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी त्यांच्याबद्दल माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती.